नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहे महाशिवरात्रि स्पेशल एकदम साधी सोपी अर्ध्या तासात बनणारी थाळी. तर हे साबुदाणा खिचडी, साबुदाण्याची खीर आणि हे वेफर्स. वेफर्सचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. दही आणि थालीपीठ बनवलेलं आहे. एकदम साधी सोपी सरळ रेसिपी आहे, एकदम झटपट बनते. आणि हे साबुदाण्याचं थालीपीठ एकदम साधी साधी झटपट बनणारी रेसिपी आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna rekha या माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. लवकर रेसिपीला सुरुवात करूया. हे ठेचा बनवून घ्यायचा आहे थालीपीठासाठी. त्यासाठी पाच हिरवी मिरची घेतली आणि मीठ. ह्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर ह्यामध्ये आलं घातलं तरी चालेल. ठेचा बनवून झालेला आहे. आता हे एक उकडलेला बटाटा आहे तो बारीक किसून घ्यायचा आहे. थालीपीठ एकदम झटपट बनते. त्यामध्ये आता एक छोटी वाटी साबुदाणा घालायचा आहे आणि आपण बनवून घेतलेला ठेचा आणि एक वाटी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घातलाय. याला मळून घ्यायचं आहे छान, पाणी घालण्याची बिलकुल गरज नाहीये. त्याचा आपल्याला आता थालीपीठ लावून घ्यायचंय. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी म्हणजे Annapurna rekha या चॅनलला जो सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. 2 चमचे तेल टाकून घेतले, कढई तापण्यासाठी ठेवली. आता त्यामध्ये आपल्याला हे थालीपीठ लावायचे, असं हातावरती बनवून घ्यायचे आणि असं पातळ जेवढं करता येईल तेवढं त्याला असं थापून घ्यायचे.
खूप छान बनते हे, वरून क्रिस्पी आणि आतमध्ये मऊ असं मस्त बनते. त्यावरती झाकण ठेवायचे आणि आपल्याला 7-8 मिनिट त्याला छान लो फ्लेमवरती आपल्याला वाफवून घ्यायचे. एकदम लो फ्लेमवरती, बिलकुल फुल फ्लेम करायची नाही, नाहीतर साबुदाणा वरचा कडक होतो आणि आतमध्ये कच्चं राहते. त्याला आता पलटून घ्यायचे आपल्याला. पलटून घेतलेलं आहे, परत झाकण ठेवायचे. वा, मस्त खमंग भाजलेले, खूप छान लागतं. मी रताळ्याच्या थालीपीठाचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. कच्च्या रताळ्यापासून बनवले होते थालीपीठ त्यावेळेला, ते पण खूप छान बनते. बटाट्याऐवजी रताळे घालायचे. काढून घेतलेले, वा खूप छान बनले मस्त. आता sabudana खिचडी बनवून घेऊ. मी साबुदाणा अगोदरच 3-4 तासासाठी भिजवलेला आहे. मिरची टाकली, 3 हिरवी मिरची बारीक कापून मिरची परतली की हे उकडलेलाच बटाटा आहे, त्याला छान बारीक कापून घेतले. उकडलेल्या बटाट्याची खिचडी खूप छान लागते. परतून घ्यायचे थोडंसं त्या बटाट्याला आणि त्यामध्ये 1 कप भर साबुदाणा घातला भिजलेला, शेंगदाण्याचं कूट वाटीभर, तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट कमी जास्त करू शकता, आणि चवीपुरतं मीठ म्हणजे पाव चमचा मीठ घातलेले. साबुदाणा खूप छान भिजलेला आहे, त्यामुळे एकदम मऊसूद अशी खिचडी बनते. आणि उकडलेला बटाटा जर नसेल तर कच्चा टाकला तरी चालेल, फक्त त्याला अगोदर वाफवून घ्यायचे मस्त. तर तयार झाली आपली खिचडी. पाहू शकता की ते एकदम सॉफ्ट मऊ सूत झालेली. वा, तयार आहे आपली ही खिचडी आता. वा, मस्तच झाली. आता आपण साबुदाण्याची खीर बनवून घेऊ. 1 चमचा साजूक तूप घातलंय, त्यामध्ये आता ड्रायफ्रुट्स घालायचे आपल्या आवडीनुसार, काजू, बदाम, पिस्ते. तर मी फक्त काजू आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत 2 चमचे, ते परतून घ्यायचेत आणि त्यामध्ये आता 1.5 कप दूध घालणार आहे. खूप छान लागते ही खीर चवीला. तर 1.5 कप दूध घातले. आता एक छोटी अर्धी वाटी साबुदाणा घालायचा आहे भिजलेला. केशर घालायचे, केशराच्या 5-6 काड्या घालायच्यात. ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसतील घालायच्या तरी चालेल, पण केशरमुळे छान कलर येतो आणि चव पण मस्त लागते. वा, त्यामध्ये आता अर्धी वाटी साबुदाणा घातलेला आहे. त्याला छान शिजवून घ्यायचे साबुदाणा शिजेपर्यंत. अशी छान उकळून घ्यायची आणि त्यामध्ये 3-4 चमचे तुमच्या आवडीनुसार साखर घालायची. वा, मस्त खीर बनली झटपट. तयार आहे खीर आपली ही. तयार आहे आपली ही खीर आता. वा, मस्त झाली. तर तेल तापून घेतलंय, त्यामध्ये हे आपले बनवलेले वेफर्स तळून घ्यायचे.
मस्त एकदम पांढरे शुभ्र झालेले आहेत. अशा पद्धतीने तळून घ्यायचेत. तर तयार आहे आपले आता हे सर्व पदार्थ. गडबडीच्या वेळेला झटपट असं बनणारा अर्ध्या तासात फराळाचा महाशिवरात्री निमित्त हे बनवलेलं थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.